महाराष्ट्र शासनाच्या 64व्या हौशी राज्य नाट्य स्पर्धेच्या रत्नागिरीतील प्राथमिक फेरीतील तिसऱ्या दिवशी एक चांगले आणि दर्जेदार नाटक पाहण्याची संधी रसिक रत्नागिरीकरांना मिळाली. संजय बेलोसे लिखित इंडियाज मोस्ट वाँटेड हे नाटक कैलासवासी संभाजीराव महादेवराव भोसले माजी सैनिक फाउंडेशन संचलित ऐशप्रिया आर्ट अकॅडमी पोफळी चिपळूण या संस्थेनं स्पर्धेमध्ये सादर केलं. अतिशय उत्तम अशी नाट्य कलाकृती इथे पाहायला मिळाली आणि सादर करण्यात आली. वेशभूषा, प्रकाश योजना या बाबी या नाटकाच्या ठीक होत्याच, पण त्याच वेळेला याचं सादरीकरण आणि याचं कथानक हे शेवटपर्यंत रसिक प्रेक्षकांना खिळवून ठेवणारं असं होतं. ही कथा तीन निवृत्त स्वातंत्र्य सैनिकांभोवती फिरते, ज्यांना भ्रष्ट राजकारणी अशोक चक्रवर्ती यांना बळी ठरवलेलं असतं. आचार्य हे समाजकार्यात स्वतःला वाहून घेतात आणि शांती आणि अहिंसेचे पाईक असतात. केसरी हे जगप्रसिद्ध वैज्ञानिक असतात, पण अशोक चक्रवर्तीनं त्यांना राजकीय षडयंत्रात मनोरुग्ण ठरवलेलं असतं. त्यांना रस्त्यावर फिरत असताना आचार्य आश्रय देतात. तर माजी कमांडर सिंग हरिचाचा यांचा मुलगा आणि पत्नीचं चक्रवर्तीनं अपहरण केलेलं असतं. त्यांनाही आचार्य आपल्या घराच्या तळघरात भूमिगत राहण्यासाठी जागा देतात. आचार्यांसोबतच आदिवासी समाजातील मुलगी भारती असते, जिला आचार्यांनी शिकवून डॉक्टर बनवलेलं असतं. आचार्यांच्या घराच्या तळघरात वैज्ञानिक केसरी बॉम्ब बनवणं आणि इतर अनेक प्रयोग करत असतात. सिंग हरिचाचा आणि केसरी या दोघांनाही अशोक चक्रवर्तीला संपवायचं असतं, परंतु अहिंसेच्या मार्गावरून चालणारे आचार्य या दोघांच्या हिंसक योजनेंना विरोध करत असतात. निवडणुकीच्या काळामध्ये शहरात एक बॉम्बस्फोट होतो. या स्फोटानंतर बाबू झेंडे नावाचा एक मुलगा अतिरेक्यांच्या वेशात जखमी अवस्थेत आचार्यांच्या मानेला पिस्तूल लावून त्यांना तळघरात घेऊन येतो. डॉक्टर भारती त्यांच्यावर उपचार करते आणि तो बरा होतो. आणि या बॉम्बस्फोटाचं खापर मात्र आचार्यांवर पडतं आणि त्यांच्याविरुद्ध न्यायालयीन प्रक्रिया सुरू होते. याच वेळेला तंदुरुस्त झालेला बाबू झेंडे भारतीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करतो. अशा वेळेला आचार्य, केसरी आणि हरिचाचा भारतीला त्याच्यापासून सोडवतात आणि त्याच वेळेला या भारतीनंच तुला वाचवलं, ती माते समान आहे, तिच्यावरच अत्याचार करतोस, हे आचार्याने बोललेले शब्द बाबू झेंडेच्या मनावर परिणाम करतात. असं असताना या कृत्यामुळे त्याला तळघरातून हाकलून दिलं जातं. 2 दिवसांनी बाबू झेंडे मद्यधुंद अवस्थेत परत तळघरात येतो आणि तिघांनाही मला मारून टाका असं सांगून आपला जीवन प्रवास त्यांना सांगायला सुरुवात करतो. ते ऐकल्यावर आचार्य त्याला पुन्हा आश्रय देतात. आता आचार्य, केसरी, हरिचाचा आणि बाबू झेंडे हे चौघही अशोक चक्रवर्तीला मारण्याचा कट रचतात. केसरी त्याला माणसाला बेशुद्ध करणारे पिस्तूल देतात. झेंडे त्यावर प्रयोग करताना बेशुद्ध होतो, पण केसरी त्याला पुन्हा शुद्धीवर आणतात. बाबू झेंडे तळघरात केसरीनं बनवलेल्या फोनवरून बॉम्बस्फोट घडवणाऱ्यांना धमकी देतो. यातूमुळे आचार्यांची सुटका होते. तो हरिचाचाचा मुलगा आणि पत्नीलाही सुखरूप बाहेर काढतो.
आणि त्याच वेळेला चक्रवर्तींविरुद्ध हरिचाचाने तयार केलेली फाईल स्वतःच्या ताब्यात घेतो. बाबू झेंडेचं पूर्ण परिवर्तन होतं आणि तो शांती आणि अहिंसेचा पाईक बनतो. तो आचार्य यांच्याप्रमाणे समाजसेवा करण्याचं व्रत घेतो आणि तिथून निघून जातो. असं असतानाच काही वेळातच कार बॉम्ब स्फोटात नेता अशोक चक्रवर्ती आणि त्याचा चालक बाबू झेंडे यांचा मृत्यू झाल्याची बातमी येते आणि सगळीकडे सन्नाटा पसरतो. आचार्य, केसरी, भारती, हरिचाचा यांना वाटतं की बाबू झेंडे यामध्ये मारला गेलाय. मात्र वृत्तपत्रामध्ये ज्या बाबू झेंडेचा फोटो येतो तो वेगळा असतो, त्यामुळे चौघांनाही दिलासा मिळतो. तेवढ्यात बाबू झेंडेच्या रूपात असलेला व्यक्ती म्हणजेच आधार अशोक चक्रवर्ती, अशोक चक्रवर्तीचा मुलगा हा आचार्यांच्या वेशात तळघरात येतो. ते बघून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. शेवटी आधार चक्रवर्ती वडिलांच्या जागी निवडणूक लढवतो. जाताना तो आचार्यांकडे त्यांची गांधी टोपी मागतो आणि त्याच वेळेला या गांधी टोपीचं महत्व आणि त्याचं पावित्र्य राखलं जाईल असा शब्द सुद्धा तो आचार्यांना देतो. या नाटकातील प्रत्येकाचीच भूमिका प्रत्येकानं उत्तमपणे वठवली. मात्र बाबू झेंडे ही भूमिका बजावलेल्या विक्रांत चंद्रकांत जिरंगे यांची भूमिका लक्षवेधी ठरली. त्यांच्याबरोबरच केसरी म्हणून मंगेश विठ्ठल डोंगरे, मास्तर म्हणून राजेंद्र लक्ष्मण जाधव, सिंग हरिचाचा म्हणून साताप्पा शंकर राणे आणि भारती म्हणून सौ अर्चना प्रथमेश यादव यांनीही उत्तम काम केलं. नाटकासाठी निलेश मुळे यांचं संगीत, उदय प्रभाकर पोटे यांची प्रकाश योजना, दीपेश घाणेकर यांची रंगभूषा आणि वेशभूषा होती, तर नेपथ्य उदय संभाजी भोसले यांचं होतं. एक वेगळा विषय, अनेक प्रतीकांचा वापर केलेला, देशभक्ती ओतप्रोत भरलेला, भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देता येतो आणि चुकीच्या मार्गावर गेलेला माणूस पुन्हा सत्याच्या मार्गावर येतो असं सकारात्मक शेवट झालेलं हे नाटक एक चांगला संदेश देऊन जातं असं यातून पाहायला मिळतं. सादरीकरण उत्तमच होतं, त्यामुळे हे नाटक शेवटपर्यंत लक्षात राहतं आणि एक चांगली कलाकृती पाहण्याचा आनंद देऊन जातं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.